बातमी गोंदियातूनच. गोंदियातील वाघ नदी पुलावरून डिझेल टँकर वाहून गेलाय. प्रशासनाने सावधानतेचा इशारा दिल्यानंतरही नागरिक दुर्लक्ष करताना दिसतायत, आपला जीव धोक्यात घालताना दिसतायत. Gondia जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि वाघ नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. लोहारा जवळील वाघ नदी पात्रामध्ये एक डिझेलचा टँकर रस्त्यावरून जात असताना पाण्यात वाहत असलेला व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. वारंवार प्रशासनाने सतर्कतेचा इशारा देऊनही या टँकर चालकाने पुलावरून पाणी वाहत असताना टँकर चालवला आणि तो पाण्यामध्ये वाहून गेला. या संदर्भातली अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके. राकेश, राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. गोंदियात सुद्धा पूरसदृश पाऊस बरसलेला आहे आणि वाघ नदी पुलावरून पाणी वाहत आहे. खरं तर तिथे नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, वारंवार आवाहन करण्यात येत आहे, मात्र नागरिक आपला जीव धोक्यात घालताना दिसत आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
निश्चितपणाने Gondia जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस बरसला आहे आणि मुख्य म्हणजे जिल्ह्यातील महत्त्वाचे धरण हे वाघनदीवर तयार झालेले आहेत, पुजारीटोला, कालीसरार आणि शिरपूर, आणि या तिन्ही धरणामधून कमीत कमी तीन मीटर उंचीने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे प्रशासनाने सर्वांनाच ऑलरेडी पहिल्यांदा सांगितलं होतं की नदी पात्रात उतरताना काळजी घ्यावी आणि धोक्याच्या ज्या ठिकाणी पाणी जात असेल अशा ठिकाणातून वाहन चालवू नये असे निर्देश असताना सुद्धा वाघनदी पात्रातून एक डिझेल टँकर हा जात असताना नदीमध्ये वाहून गेल्याची घटना देवरी तालुक्यामध्ये घडली आहे.
जी जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद राकेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.